नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर आपण ऐकत आहात प्रीत नव्याने बहरली या कथेचा भाग 7वा. सानिकाने सौरभला प्रपोज केलं. सानिकाला त्याच्याशी लग्न करायचं होतं. दोघांमध्ये चर्चा सुरू होती. सानिका, तुझ्या घरचे कशी परवानगी देतील? देतील, नक्की देतील. हे बघ, आता आपलं कॉलेज संपलं की तू नोकरीसाठी प्रयत्न करशीलच. तुला नोकरी लागली की आपण लग्न करूया. तोपर्यंत मी थांबेल तुझ्यासाठी. ह्या गोष्टी बोलायला सोप्या आहेत, प्रत्यक्षात उतरायला खूप कठीण. तू माझं खच्चीकरण का करतो आहेस? खच्चीकरण करत नाही आहे, सत्य परिस्थितीची जाणीव करून देतोय. तू आधी सांग, तुझ्या मनात माझ्याबद्दल काय आहे? मी असा कधी विचार केला नाही ग. मग कर ना, असा विचार करायला काही हरकत आहे का? आणि जे काही असेल ते मला लवकरात लवकर कळव. असं म्हणून सानिका तिथून गेली. सौरभ मात्र विचार करत बसला. दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेल्या गेल्या सानिकाने तिच्या मैत्रिणींना हे सगळं सांगितलं. फायनली मी सौरभला प्रपोज केलं. I am so happy. मी माझ्या मनातलं सगळं सांगितलं आणि तुम्हाला माहिती आहे, मला खूप खूप बेटर वाटतंय, खूप छान फील होत आहे. तुम्ही दोघी माझ्यासोबत तिथे असायला हव्या होत्या गं. त्यावेळी माझ्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान तुम्हाला बघायला मिळालं असतं. आधी सांग, तो काय म्हणाला? साक्षीने अतिउत्साहाने विचारलं. नाही ना, तो काहीच म्हणाला नाही. मीच म्हटलं त्याला विचार कर आणि दे उत्तर. म्हणजे त्याच्या मनात तुझ्याविषयी काहीच नाही? तो बोलला की त्याने कधी माझ्याबद्दल असा विचारच केला नाही. Oh, but don't worry guys, तो नक्की हो म्हणेल, मला खात्री आहे. अगं पण सौरभ आहे कुठे? आज कॉलेजला आलाच नाही तो. स्मिताने सानिकाला चिडवलं. हो यार, अजून तरी दिसलेला नाही मला. साक्षीने पण तेच केलं. येईल ग, चल आपण क्लासमध्ये जाऊया. तिघेही क्लासमध्ये गेल्या. बराच वेळ झाला, सौरभ अजूनही दिसलेला नव्हता. क्लास संपल्यानंतर सगळे कॅन्टीनमध्ये गेले. सानिकाने सौरभला फोन केला तेव्हा तिला कळलं की त्याला बरं नाहीये. काय झालं ग? त्याला बरं नाहीये. ओ गर्ल्स, मला त्याला भेटायला जायचं आहे. मग जा ना. कसं जाणार? बाहेर गाडी उभी आहे. ओके, don't वरी, आपण एक्स्ट्रा क्लास आहे असं सांगूया आणि मागच्या गेटने तू निघ. आम्ही इथेच तुझी वाट बघतो. Okay, done. Sanika सौरभला भेटायला गेली. त्याच्या घरी दारात पाऊल ठेवलाच होता की तिच्या कानावर काही शब्द पडले. ती एवढी श्रीमंता घरची पोरगी, तू गरीबा घरचा मुलगा, कसं निभावणार आहे तुमचं? आणि ते आपल्या घरात येऊन राहू शकेल का? आपलं घर केवढं आहे, तिचा मोठा बंगला असेल. तिने तुला विचारलं, पण तू विचार करायला हवा की नको? काही विचार केला आहेस का या गोष्टीचा?
आई, तू थोडा वेळ शांत बस ग, मला बरं वाटत नाहीये. तू तुझ्या तोंडाचा पट्टा बंद कर बघू. हो हो, मी बंद करेल, पण ते आजच्या पुरतं. पण समोर तुला काही ना काही विचार तर करावाच लागेल ना. आई, तू जा ग बाहेर. त्याची आई बाहेर हॉलमध्ये आली. तिचं लक्ष सानिकाकडे गेलं. कोण ग तू? मी सानिका, सौरभची मैत्रीण. अच्छा, तर ती मुलगी तू आहेस. जा आतल्या खोलीत जा, आहे तो तिकडे आराम करतोय. सानिका त्याच्या खोलीत गेली. सौरभ? सानिका, अगं तू इथे? कसा आहेस? अगं बरं आहे मी. तू एवढ्या तातडीने का आलीस? मला राहवलं नाही म्हणून आले. ओके, बस इथे. सानिका त्याच्या बाजूला बसली. आई, चहा नाश्ता काहीतरी घेऊन ये. नाही, काहीच नको मला. मी फक्त तुला बघायला आले. त्याची आई पाणी आणि चहा घेऊन आली. घे ग पोरी, चहा घे. काकू, अहो कशाला त्रास केला तुम्ही? मला खरंच नको होतं. आता मी काही बनवलं असतं, पण तुला वेळ नाही असं कानावर पडलं आणि म्हटलं जाऊ दे, चहा द्यावा म्हणून चहा आणला. तिने चहाचा कप उचलला. सानिका, तू चहा घे आणि निघ, तुला उशीर व्हायला नको. आणि आता मी बरा आहे. मी तुला फोन करेलच, त्यामुळे तू मला फोन करू नकोस. उगाच तुझ्या घरी कळलं तर प्रॉब्लेम होईल. तू माझी इतकी काळजी का करतोस? मला काही प्रॉब्लेम होणार नाहीये. मी कॉलेजमधून डायरेक्ट इकडे आले आणि आता कॉलेजमध्ये जाणार आहे. साक्षी आणि स्मिता माझी वाट बघत असतील, त्यांच्यासोबतच मी डायरेक्ट घरी निघेल. गाडी थांबली आहे कॉलेजच्या बाहेर. मी मागच्या गेटमधून आलेली आहे. सानिका त्याला सगळं सांगत होती. तू नसतं सांगितलं ना तरी मला कळलं असतं. तू काय काय करू शकतेस ना ते मी इमॅजिन करू शकतो. मी आता एवढं तरी तुला ओळखतोच. असं म्हणून तो हसायला लागला. सानिका चहा प्यायली आणि त्याला बाय करून निघाली. ऑटोने कॉलेजला पोहोचली. मागच्या गेटने आत गेली. स्मिता आणि साक्षी कॅन्टीनमध्येच वाट बघत बसल्या होत्या. गर्ल्स, चला निघूया, उशीर झालाय. काय ग, झाली का भेट? कसा आहे तो? हो झाली, बरं आहे. गर्ल्स, मला तुम्हाला काही आणखी सांगायचे आहे, पण आता नको, घरी गेल्यानंतर रात्री सांगते. अगं सांग ना, एक्साइटमेंट वाढवू नको, सांग पटकन. बरं, गाडीत सांगते. आता चला, रामूदादाला शंका आली तर तो बाबांजवळ बोलायचा.
तिघीही पटापट निघाल्या. गाडीत जाऊन बसल्या. सानिकाताई, आज तुम्हाला उशीर झाला. रामूदादा, आज जास्तीचा पिरियड होता म्हणून. असं असलं तर तुम्ही साहेबांना फोन करून कळवत जा. अशाने माझी नोकरी धोक्यात यायची. हो, मी सांगेल, तुम्ही चला. गाडी सुरू झाली आणि सुसाट निघाली. दोघींना सोडून सानिका घरी आली. ती तिच्या खोलीत जातच होती की आवाज आला. आज उशीर का झाला? प्रतापचा आवाज होता. बाबा, आज एक्स्ट्रा लेक्चर होतं आणि मला असाइनमेंट पूर्ण करायचे होते, म्हणून मग थोडा उशीर झाला. सानिका तिच्या खोलीत गेली, फ्रेश झाली आणि सौरभला फोन केला. बोल सानिका, पोहोचलीस घरी? हो, आले आणि फ्रेश झाले. लगेच तुला कॉल केला. मला तुला काही विचारायचं होतं. हो, बोल ना. तू माझ्याबद्दल तुझ्या आईला बोलला आहेस का? हो, मी तिला सगळं सांगितलंय. का गं, पण तू का विचारतेस? कारण मी तुझ्या घरी आले तेव्हा तुझं आणि तुझ्या आईचं बोलणं माझ्या कानावर पडलं. सौरभ, एक विचारू का? बोल ना. काही विचार केलास तू? मला खरंच कळत नाहीये ग, तुझ्या घरचे आपल्या लग्नाला परवानगी देतील नाही देतील, तोच विचार मनात येतोय. हे बघ, काही वेळापुरता तू हा विचार बाजूला ठेव आणि फक्त माझा विचार कर. मी तुला आवडते का? तुझं माझ्यावर प्रेम आहे का? किंवा माझ्याबद्दल तुला काय वाटतं? माझ्याशी बोला असं वाटतं का? मी तुझ्या आजूबाजूला राहावी असं वाटतं का? काय फिलिंग आहे तुला माझ्याबद्दल? त्याचा विचार कर. अरे, लग्न ही पुढची पायरी आहे. हो, बोलू आपण नंतर. अंशुमन आलेला होता. प्रताप आणि तो दोघेही त्याच्या खोलीत बसले होते. सौरभशी बोलून झाल्यावर सानिका खाली आली. कमलाने जेवणाची तयारी केली. गायत्रीने काही स्पेशल पदार्थ बनवले होते, अंशुमनला आवडतात म्हणून. सानिकाने सगळे पदार्थ बघितले. आई, आज काही स्पेशल आहे का ग? हो, अंशुमन आलाय. आज सगळं त्याच्या आवडीचं बनवलंय. अंशुमन आलाय तर त्याच्या आवडीचं बनवलंय का? आज बाबांनी त्याला स्पेशली काहीतरी बोलायला इथं बोलवलंय. बाबा त्याच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलणार आहेत. काय बोलणार आहेत? मला माहीत नाही, गायत्रीने उत्तर दिले. आई, काही सिरियस आहे का? नाही, पण बाबा बोलले की काहीतरी महत्त्वाचं आहे. काय एवढं महत्त्वाचं आहे पण? असेल काही बिझनेसचं, त्यांनाच माहीत. ओके, जा, बाबांना हाक देऊन ये. सानिका प्रतापला आवाज द्यायला गेली. दोघीही येऊन जेवायला बसले. गायत्री, आईला आवाज दे, प्रताप म्हणाले. गायत्री, रमा आणि सानिका तिघींना त्याने बसायला सांगितलं.
आज मी इथे अंशुमनला काही खास गोष्टीसाठी बोलावलंय, प्रताप सगळ्यांना सांगत होता. Anshuman, any idea? No uncle, I have no idea. Okay then, I ask you something. Yeah. तुला माझी सानिका कशी वाटते? She is cute uncle. I know she is cute, but I want something different thought from you about Sanika. चल मी तुला डायरेक्ट विचारतो, लग्न करशील माझ्या मुलीशी? What? Sorry? अरे बरोबर ऐकलेस तू, लग्न करशील सानिकाशी? यावर अंशुमन गप्प होता. हे ऐकून तिघींनाही आश्चर्य वाटलं. ध्यानीमनी नसताना प्रतापने हे सगळं केलं. सगळं अनपेक्षित होतं. क्रमशः. लेखिका ऋतुजा अतुल वैरागडकर. श्रोते हो, अंशुमनचे उत्तर काय असेल जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका. धन्यवाद.